आपण पाहतात Muktidata News channel. आरणेच्या कंबलपोश बाबाचा उर्स दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक पाच फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी या पाच दिवसासाठी आरणे येथील कंबलपोश बाबाचा उर्स मोठ्या थाटात भरला आहे. श्रद्धास्थान असलेल्या या कंबलपोश बाबाच्या उर्साला मुस्लिम बांधवापेक्षा हिंदू बांधवांची जास्त गर्दी दिसत आहे. दरवर्षी या उर्समध्ये मोठ्या संख्येत बालक, महिला आणि पुरुष युवक मंडळी सहभागी होतात. या उर्समध्ये झुले, खाण्याचे पदार्थ पदार्थ लहान बालकांचे खेळणी आणि महिलांचे आभूषणे देखील विक्रीस मिळतात. त्यामुळे आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील हजारो जनता या उर्समध्ये सहभागी होतात. या उर्समध्ये कव्वाली, भजन, कीर्तन आणि इतर समाज प्रबोधनाचे कार्यक्रम देखील ठेवले जातात. त्यामुळे या उर्साला आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. आरणेच्या लगत असलेल्या शेकडो खेड्यापाड्यांमधून हजारो नागरिक दररोज या उर्साचा आनंद घेण्यासाठी आणि कंबलपोश बाबाला नतमस्तक होण्यासाठी आरणे येथे येत असतात. याही वर्षी आरणेला कंबलपोश बाबाच्या उर्सामध्ये तोबा गर्दी पाहायला मिळाली. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.